आज राजीप शाळा कर्नाळा येथे मुलांनी लावलेल्या परसबागेमध्ये छानपैकी मिरची आलेली आहे. दाखवा मिरची आहे ना मिरची? बघू बरं, दाखव बरं. अरे वा वा वा, छान इकडे मिरची आलेली आहे. तिथं टमाट्याचं रोप लावलेलं आहे, टमाटे पण येणार आहेत. आणि त्यानंतर वांगं पण आलेलं आहे, एकदम छानपैकी वांग आलेलं आहे. अशा प्रकारे मुलांनी आपली स्वतःचीच शाळेमध्ये परसबाग केलेली आहे. यामधून जे मिरची, टोमॅटो, त्यानंतर वांगी वगैरे येतात. त्या बाजूला पलीकडे पालक आहे. इकडे पण छोटी छोटी झाडं लावलेली आहेत वेगवेगळी. यामधून मुले आपल्या पोषण आहारामध्ये ह्या ज्या गोष्टी आहेत या वापरत आहेत. आज आम्ही पहिल्यांदाच आमच्या शाळेतील मिरची झाडच्या ह्या मिरच्या काढत आहोत आणि त्या आज आम्ही स्वतः आमच्या पोषण आहारासाठी वापरणार आहोत. काढ रे बाळा मिरची थोडं बरं दे.
मोठे मोठेच काढ. आता वांगा पण 2-3 दिवसांनी होईल.
हो, झाले की आपण वापरूया. हां, बघू. अरे वा, छान छान मिरच्या झाल्या आहेत रे. नंबर 1 मिरची आहेत है ना. म्हणजे अशा प्रकारे शाळेतील शाळेतील जे वातावरण आहे हे याच्यातूनच आपण परसबागेमधून पोषण आहारासाठी या मिरच्या वापरल्या जातात.
अजून मोठे होतील.
आणि ह्याच मिरच्या आज मुलंसुद्धा काय करणार, त्याचा आनंद घेणार आहेत. कुठलंही रासायनिक खत न टाकता, कुठल्याही गोष्टी इथं न टाकता हा जो भाजीपाला पिकवला जातो हा पोषक घटकापासून बनवला जातो. अशा प्रकारे आज राजीप शाळा कर्नाळा येथे या मुलांना जी झाडं लावली होती याचा खूप आनंद होत आहे. होते ना आनंद? काय काय आलेत आज? आलेत ना मिरच्या? आता टोमॅटो येतील आणि वांगे तर आलेलेच आहेत, आहे ना?
आले.
हो.
हवा किती मोठा आहे.
बघा, मोठा वांग आला आहे ना, येतोय अजून हळूहळू.
थोडासा मोठा आहे.
ओके, छान छान छान.